सुद्धा घाबरत नाही असे ते शंभू राजे. हातात खराटा घ्यायचा आणि दिवसभर गाव स्वच्छ करायचे असे ते संत गाडगे बाबा. आज माझ्यासारखी एक सामान्य मुलगी या ठिकाणी येऊन बोलू शकते, त्या म्हणजे आमच्या सावित्रीबाई फुले, महात्मा फुले. प्रथमतः सर्व महाकार्यक्रमांना मी मी अभिवादन करते आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. प्रतिपचंद्र लेखे व विश्व विष्णुवंदिता शहा सुन विशेष मुद्रा भद्राय राजते. मुजरा छत्रपती शिवरायांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजेच आभाळा समान, जो ते सूर्याची शान, मराठी मनातला सळसळता आणि धगधगता स्वाभिमान. काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवान दिलेलं पहिलं स्थान, जो मराठ्याचा भगवा आसमंत आहे, दयाचा वसंत आहे, ज्याच्या कुशीतून रयतेचे स्वप्न देखणं देखील उदया झालं, तर राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब. पण मुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहणारे शहाजीराजे भोसले. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस आणि अशा या मंगल दिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात शिवनेरी किल्ल्यावर दराडा कोसळला. तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले, अख्ख्या महाराष्ट्रात एकच आरळी घुमली, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दुर्गरितांचा कैवारी जन्मला, माझा राजा जन्मला. तेव्हा जिजामातेच्या पोटी शिवरायांचा जन्म झाला. पासष्ट किलोची तलवार रागवतो, त्याचं नाव येसाजी. दोन हजार जणांबरोबर एकटा खिंड लढवतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो, त्याचं नाव तान्हाजी. दोन तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडे नेतो, त्याचं नाव संताजी. वाघाला एकटा फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करून देतो ना, त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. म्हणूनच हक्काने म्हणता येईल, मराठी शिवशाहीर छत्रपती शिवाजी महाराज. हो, आज त्या शिवनेरी किल्ल्यावर जाऊन बघा, तर एका एका रक्ताच्या थेंबात आणि त्या लोळलेल्या मातीत माझ्या शिवरायांचं नाव कोरलेलं आहे, माझ्या शिवरायांचं नाव कोरलेलं आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राला साडेतीनशे वर्ष झाले एक वीरपुत्र मिळाला, ज्याने स्वतःच्या पराक्रमाने, धाडसाने, जिद्दीने, कर्तृत्वाने होतच नव्हतं आणि नव्हते होतच केलं आणि या महाराष्ट्राच्या भूमीवर मराठ्यांचा भगवा झेंडा रोवला. अनेक स्वकीय, अनेक परकीय महाराष्ट्राच्या भूमीवर जणू काय थया थया नाचतच होत्या. स्त्रियांची अब्रूची अब्रू लुटली जात होती. अनेक बायाच्या कुंकाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्यांना कुणी कैवारी राहिला नव्हता. आणि आज आपल्याला या मंदिरावर कळस दिसतात ना, झेंडे दिसतात ना, ते सुद्धा राहिले नसते. पण सैमुळीत होण्यात येईल तर फक्त आणि फक्त आमच्या शिवरायांनी. अहो, ताकद तर सर्वांच्याच अंगात होती, ताकद तर सर्वांच्याच अंगात होती, जो आता सर्वांच्याच घडत होता. परंतु स्वराज्य निर्माण करणे फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होते, फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होतं. राजा तुमचा मावळा सांगतो, मी एक आणि माझे दोन, आमचं एक चौकोन, चौकोनातले दोन गेले, उरलेला नाधार कोण? हा एक फार महत्वाचा मुद्दा आहे. काय जयंती सर्वांचे साजरे होतात का हो? आपण मेल्यावर आपल्याही जयंती साजरे होणार का हो? नाही हो. जी माणसं, जी लोक रयतेसाठी लढतात ना, स्वराज्यासाठी जगतात ना, त्यांच्या जयंत्या साजऱ्या होतात. अहो, तुम्ही शिवाजी, नाव आहे शिवाजी, त्याचं नाव आहे शिवाजी, त्याचं नाव आहे शिवाजी.
अ सळसळत आमचं रक्त, सळसळत रक्त, शिवबाचं भक्त कपाळी भगवा टिळा, सळसळत रक्त, शिवबाचा भक्त कपाळी भगवा टिळा. आला आला वादळ कोण रोखिया वादळा, आला आला वादळ कोण रोखिया वादळा. आलाच जर कोणी आडवा तर वाजू त्याचा खुळखुळा, आलाच जर कोणी आडवा तर वाजू त्याचा खुळखुळा. छाती ठोकपणे सांगते, शिवबाचाच मावळा, शिवबाचाच मावळा, शिवबाचाच मावळा. धन्यवाद. तुम्ही या ठिकाणी मला बोलून देण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचा आभार व्यक्त करते. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
जय जय.
जोरदार जोरदार टाळ्या.
छान छान छान.
हे पहा, कितीला आहे तुम्ही? नाव काय? स्वराली. आता या ठिकाणी स्वराली कापरे यांनी जे शिवचरित्र सांगितलं, महाराज मी जवळ उभं राहून पाहत होतो, अगदी अक्षरशः छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये नेऊन त्या मुलीने उतरवलेलं आहे आत्ता. आणि असे विद्यार्थी घडणं, ज्या आईबापांच्या पोटी ती जन्माला आली, धन्य तिचे आईबाप, तिच्या आईवडिलांसाठी पहिल्यांदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा. काळाची गरज आहे, काळाची गरज आहे छत्रपती शिवराय कळण्यासाठी. इथून पुढच्या पिढीला छत्रपती शिवराय त्यांनी स्वराज्य कसं उभं केलं ते कळलं पाहिजे. छत्रपती संभाजी महाराज त्यांनी आपला धर्माचं रक्षण करण्यासाठी स्वतःच्या जीवाची आहुती दिली, ते छत्रपती संभाजी महाराजही कळले पाहिजेत. त्यानंतर कळले पाहिजे संत ज्ञानेश्वर, संत तुकोबा, संत सोपान काका, मुक्ताई जनाई हे संतही कळले पाहिजेत. तेव्हा इथून पुढच्या पिढ्या टिकतील, नाहीतर अवघड.